नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या ही जमिनीची सुपीकता कमी झाली आहे का? तुमचं ही जमीन आधीसारखं उत्पन्न देत नाही का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक सोपा उपाय सांगणार आहे जमिनीची सुपीकता आणि जमिनीची पीक उगम क्षमता वाढवण्यासाठीच. तर मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये काय करतो की रासायनिक खत खूप वापरतो, खूप प्रमाणात रासायनिक खत वापरतो. जेवढी जमिनीला गरज असती त्यापेक्षाही आपण जास्त रासायनिक खताचा वापर करतो. तर यामुळे काय होतं की आपली जी जमीन असती ती कडक व्हायला चालू होते, म्हणजे जमिनीची उत्पन्न क्षमता कमी होते. तर ही उत्पन्न क्षमता ती आपल्याला नॉर्मल पहिल्यासारखी करण्यासाठी एकच वापरायचं आहे, म्हणजे की कोंबडी खत. कोंबडी खतामध्ये आपल्याला पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि NPK सारखे घटक बघायला भेटतात. आणि प्लस म्हणजे काय की नॅचरल कार्बन जे कोणत्याच खतामध्ये आपल्याला बघायला भेटत नाही, तर ते कोंबडी खतामध्ये भरभरून असतं. तर याने काय होतं की आपली जमीन पोकळ होती, जमीन नरम होती, पिकांच्या मुळ्या चांगल्या वाढतात आणि पीक आपलं 30 ते 40% जास्त उत्पन्न देतं आपल्याला. कॉस्टिंग आहे ती 70% कमी होती रासायनिक खतापेक्षा. तुम्हालाही कोंबडी खत घ्यायचं असेल तर खाली कॅप्शन मध्ये दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डायरेक्ट DM पण करू शकतात. लोकेशन आहे शिरसगाव, तालुका नेवासा, डिस्ट्रिक्ट अहिल्यानगर.